परमशांती. या पवित्र अंतर्मुख प्रवासात तुमचं स्वागत आहे. हा प्रवास आहे जगाच्या गोंगाटातून आत्म्याच्या शांततेकडे. आपण शरीर नाही, आपण एक शुद्ध आत्मा आहोत. प्रकाशाचा एक कण, शांतीचा स्रोत, जीवात्मा जो परमात्म्याकडे जाण्याचा मार्ग शोधतोय. डोळे बंद करा आणि आतल्या शांततेकडे लक्ष द्या. तिथे आत्मा जागा होतो. परमशांतीची आठवण येते. आता त्या परमात्म्याची आठवण करा जो शाश्वत, शांत आणि दिव्य आहे. परमात्मा आत्म्यांचा खरा पिता. परमशांती म्हणजे फक्त शब्द नाही, ती आपली खरी ओळख आहे. परमात्म्याच्या आठवणीने आत्मा पुन्हा त्या शांततेत न्हाला जातो. एक प्रकाश बिंदू. म्हणून परमशांतीसाठी आत्म्याची आठवण हीच खरी वाटचाल आहे. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।